650 पासून याची स्टार्टिंग प्राइस आहे. अनारकली पॅटर्न 750च्या रेंजमध्ये आहेत.
त्याच्यामध्ये
प्युअर कॉटन ड्रेस मटेरियलची रेंज 550 पासून स्टार्ट होते. हॅलो, मी काजल बागुल, Majja Pink तुम्हा सर्वांचं स्वागत. आज मी आले दादर हिंदमाता येथे Momai Krupa या शॉपमध्ये, जे लोकेटेड आहे गोलमोहर मिलच्या समोर आणि शिवनेरी बिल्डिंग गेट नंबर 2 मध्ये. यांच्याकडे आज आपण पाहणार आहोत ड्रेस मटेरियल आणि office wear dresses, जे अगदी अफोर्डेबल प्राइस मध्ये तुम्हाला इथे मिळतील. चला तर यांचे कलेक्शन बघूया. तर इथे तुम्ही पाहू शकता 3 पीस सेट्स आहेत, कुर्तेस पण आहेत. ऑफिस वेअरसाठीही तुम्ही हे 3 पीस सेट्स यूज करू शकता. कपडाही खूप आता खूप छान आहे, सॉफ्ट मटेरियल आहे, जे तुम्ही डेली वेअरसाठी पण यूज करू शकता. हे तुम्ही पाहू शकता. आणि हे पण छान आहे, खूप सुंदर सुंदर असे कलर्स आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता काही 3 पीस सेट्स आहेत. हे आपण ओपन करून बघूया. सुंदर असं कलर आहे या ड्रेसचा आणि खूप छान कपडा पण आहे, कम्फर्टेबल आहे. 3 पीस सेट्सची स्टार्टिंग प्राइस काय आहे?
स्टार्टिंग रेंज 650 पासून आहे.
650 पासून याची स्टार्टिंग प्राइस आहे. खूप छान छान असे ऑप्शन्स पण आहेत याच्यामध्ये. आपण आणखी 2-3 ऑप्शन्स बघूया. हे पॅन्ट स्टाईल आणि पजामा स्टाईल असे दोन याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन्स मिळतील.
पॅन्ट स्टाईल आहे,
आणि हा याचा दुपट्टा आहे, खूप छान सिक्वेन्स मध्ये दुपट्टा आहे. हा खूप सॉफ्ट आहे, तुम्ही डेली वेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी यूज करू शकता. हा पजामा स्टाईल मध्ये ड्रेस आहे, जे मॅरिड असतात त्यांच्यासाठी खूप छान आहे. ज्यांना पॅन्ट स्टाईल मध्ये ड्रेस वेअर करायला आवडत नाहीत त्यांना असेही कम्फर्ट मध्ये खूप छान असं आहे. आणि याचा घेर पणही खूप छान आहे. प्युअर कॉटनचा हा कपडा आहे आणि दुपट्टा पण खूप छान आहे याचा.
प्युअर कॉटन.
डिझाईन्स पण खूप छान आहे दुपट्ट्यावरची, तुम्ही बघू शकता. प्युअर कॉटन आहे आणि कापडही भरतो, खूप कम्फर्टेबल आहे. इतकंच नाही तर याच्यामध्ये साईज पण अवेलेबल आहेत. M to 5XL पर्यंत साईज अवेलेबल आहेत यांच्याकडे. खूप छान असं सुंदर असं कलेक्शन आहे.
एक अनारकली स्टाईल आहे,
अनारकली स्टाईल मध्ये पण आपण ड्रेसेस बघूया. छान आहे, कम्फर्टेबल आहे एकदम. ऑफिस वेअरसाठी तुम्ही खूप इझिली यूज करू शकता. 3XL पर्यंत साईज अवेलेबल आहेत. ही पॅन्ट आहे याची, कम्फर्टेबल आणि सॉफ्ट आहे.
पॅन्ट
आणि हा दुपट्टा आहे याचा. अनारकली पॅटर्न 750च्या रेंजमध्ये आहेत.
त्याच्यामध्ये दोन मटेरियल आहे. या सॉफ्ट रिऑन सारखा आहे आणि एक प्युअर कॉटन मध्ये पण अवेलेबल आहे.
हा सॉफ्ट रेयॉन मटेरियल आहे आणि याच्यामध्ये पण अजून ऑप्शन्स आहेत.
हा कॉटनचा आहे आणि याची डिझाईन बघा तुम्ही, खूप छान आहे, सुंदर असा. आणि हे सध्या ट्रेंडिंग ड्रेसेस आहेत जे तुम्ही यूज करू शकता डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी. पॅन्ट आहे याची, दुपट्टावरचा वर्क पण तुम्ही बघू शकता, खूप छान आहे.
100% cotton,
फ्लावर्सची बॉर्डर आहे पूर्ण दुपट्ट्यावर आणि प्रिंटेड आहे. हा खूप सुंदर असा लुक येईल जेव्हा तुम्ही हा वेअर कराल. यातही साईज अवेलेबल आहेत L to XXL पर्यंत. 750 पर्यंत याची रेंज स्टार्ट होते. हा पण ड्रेस खूप सुंदर असा आहे, फंक्शन एथनिक आहे, ट्रेडिशनल, जे तुम्हाला जर कुठे फंक्शनला किंवा कार्यक्रमासाठी वेअर करायचं असेल, कोणत्या फंक्शनसाठी वेअर करायचं असेल तर खूप सुंदर असा ड्रेस आहे. सॅटिनचा हा मटेरियल आहे. दुपट्टा बघा, दुपट्टाही खूप छान आहे याचा, जरीची बॉर्डर आहे या दुपट्ट्याला आणि ही याची पॅन्ट आहे. फंक्शनसाठी जर तुमच्याकडे ऑप्शन्स नसतील कोणते तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करू शकता. खूप छान असे सुंदर असे कलेक्शन्स आहेत यांच्याकडे. आणि आपण ड्रेस मटेरियल बघूया. ड्रेस मटेरियलचं कलेक्शन पण यांचं खूप सुंदर आहे. हे ड्रेस मटेरियल आहे, खूप छान, कलर पण खूप ब्राईट आहे. लखनवीचं मटेरियल आहे हे, टॉप वर्क मध्ये आहे आणि प्युअर कॉटन आहे.
pure cotton. Yes,
ड्रेस मटेरियलची काय आपल्याकडे रेंज आहे starting?
pure cotton 550 पासून स्टार्ट.
प्युअर कॉटन ड्रेस मटेरियलची रेंज 550 पासून स्टार्ट होते. सॉफ्ट आहे कपडा, कम्फर्टेबल आहे एकदम. दुपट्टा बघू शकता तुम्ही, प्रिंटेड दुपट्टा आहे, सॉफ्ट आहे एकदम. खूप छान यांच्याकडे कलेक्शन आहे ड्रेस मटेरियलचं सुद्धा, तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. आणि हे काही ड्रेस मटेरियलचे ऑप्शन आहेत. हा बघा, हा ऑर्गॅन्झाचा कपडा आहे, खूप छान ऑर्गॅन्झाचा कपडा आहे हा. आणि हे पार्टी वेअर फंक्शनसाठी तुम्ही ट्रेडिशनल वेअरसाठी तुम्ही यूज करू शकता. हा पण खूप छान आहे. 600 पासून स्टार्ट होतात हे सगळे ड्रेस मटेरियल्स. लखनवी कुर्ताही यांच्याकडे आहे, लखनवी कॉटन, याच्यावर लखनवी असं वर्क आहे छान. आणि यामध्ये तुम्हाला बरेच कलर ऑप्शन्स देखील मिळतील. काय स्टार्टिंग प्राइस आहे आपल्याकडे?
हे फुलमध्ये 550 आहे आणि शॉर्टमध्ये 350.
शॉर्टमध्ये 350 पासून स्टार्ट आहेत आणि फुलमध्ये 550 पासून आहेत. छान असे कलर ऑप्शन सुद्धा आहेत. हे रेड आहे, पिंक आहे, नेव्ही ब्लू मध्ये सुद्धा आहे. बांधणीचे ड्रेस मटेरियल सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता. कोणता कापड आहे हे? सॅटिन कॉटनचं हे मटेरियल आहे. 750 पासून स्टार्टिंग आहे, 750 पासून. यामध्येही खूप ऑप्शन्स मिळतील तुम्हाला. हे पण एक बांधणीचंच आहे, हँडवर्क मध्ये आहे हे. 850 पासून स्टार्टिंग रेंज आहे याची.
छान अशी बॉर्डर आहे, बघू शकता तुम्ही. 850 पासून स्टार्टिंग आहे याची. जर तुम्हाला ऑफिस वेअरसाठी आणि फंक्शनसाठी ड्रेस हवे असतील तर नक्की व्हिजिट करा Momai Krupa या shop ला, जे लोकेटेड आहे दादर हिंदमाता येथे गोल्ड मोर मिलच्या समोर शिवनेरी बिल्डिंग मध्ये. तर अशाच काही कलेक्शनसाठी आणि अशाच व्हिडिओसाठी Majja Pinkला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा.